तुम्हाला इथले जे काही पर्यटन स्थळं आहेत तर ती सगळी पर्यटन स्थळं दाखवणार आहे. मित्रांनो, bhadkeshwar mahadev अतिशय बेस्ट ठिकाण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family tour च्या आपल्या गुजरात tour च्या द्वारकाच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण सोमनाथहून द्वारकेला कसं आलो, कुठं राहिलो आणि दर्शन कसं घेतलं. कालचा कॅज्युअल व्हिडिओ होता. खरं आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण आज तुम्हाला इथले जे काही पर्यटन स्थळं आहेत तर ती सगळी पर्यटन स्थळं दाखवणार आहे. त्याला कसं जायचं, किती भाडं घेतात, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. महत्त्वाची कोणती आहेत, आत्ता सुरू कोणते आहेत, कुठली तुम्ही प्रेफर करा तुमच्या वेळेनुसार, ही सगळी माहिती देणार आहे. आपण आता रूममधनं बाहेर पडलो बघा, रुक्मिणी टेम्पलच्या तिथं आपली रूम आहे. अजून एक जर सांगायचं झालं लँडमार्क तर Devi Bhavan, AC non AC rooms plus halls आहेत. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आपण राहतोय आणि चालत आता मंदिराकडे निघालोय. थोडंसं गल्ली गल्लीतनं जावं लागतंय असंच आहे. ज्ञाना घाण दाखवायला आलंय बघा. तर चला जाऊया मंदिराकडे जाऊया. मंदिरापाशी गेल्यानंतर थोडासा नाश्ता करूया आणि then after तिथं रिक्षावाले किती भाडं वगैरे घेतात किंवा दुसरे काही ऑप्शन्स आहेत ते सगळं तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवतो. चला सुरू करूया आपली the family tour. चला चालत चालत 1-1.5 मिनिटं सुद्धा झालेलं नाही बघा. आणि मित्रांनो, आपण मंदिरापाशी आलोय.
एक मिनिट.
तर कालचा व्हिडिओ बघितला असला तर काल संध्याकाळचा झेंडा आणि आत्ताचा झेंडा पूर्ण वेगळा आहे. कंटिन्यू झेंडे बदलत असतात मित्रांनो. चला जाऊया आता मंदिराच्या पुढच्या बाजूला. ही माझ्या मते मंदिराची एकाच साईडची बाजू आहे का नाही, म्हणजे माझ्या मते डाव्या साईडची बाजू आहे. आपण तिथं आलोय. रिस्टोरेशन इथं सुद्धा सुरू आहे दिसून येते मित्रांनो. आता जायचं कसं मंदिराच्या पुढच्या बाजूला हे बघूया. चला मित्रांनो, इकडून आपण आलो बघा मंदिराकडून आणि इथं गर्दी होती नाश्त्याला. गर्दी म्हणजे चांगला. या साध्या सगळ्यात सोप्या फॉर्म्युलानं आम्ही नाश्ता घेतलेला इथं. काय काय घेतलंय संजना?
पोहे, भजी, कढी आणि पोहे आणि ढोकळा.
पोहे, भजी, कढी, ढोकळा, हा, आणि त्यावर मुठ्ठीच्या मुठ्ठी मिरची, जी कोण खाणार आहे? ज्ञानुडी खाणार आहे. चला आता नाश्ता करून घेतो आधी, कसं आहे तेही सांगतो तुम्हाला झाल्यानंतर.
मित्रांनो बघा आपण आणि काय घेतलं, गरम गरम फाफडा मिळाला बघा आणि चहा घेतल्यात सगळ्यांनी. कप आहे का छान फाफडा?
फाफडा ही मला खाऊन देत नाहीत बघा फाफडा. आता ह्यांना एक एक खायला लावणार आहे.
फाफडा.
जर एवढा खायचा असतो. नाही नाही, असं नाही, family फाफडा बरोबर खाते. गुजराती family आहे की नाही आपण?
फाफडा बघा मित्रांनो, गरम गरम आहे एकदम.
नाही नाही, छान आहे, एवढा घेतो मोठा. अगं लहानच दिलाय. नाही नाही,
अहो, तिनं खाल्लं लक्षात येणार आहे किती चांगलं आहे.
हिची नाटकं असतात बघा अशी मित्रांनो, बघा बसली बघा तोंड फुगून, काय नाही चांगलं म्हणताय बघा. चला मित्रांनो, चहा आणि ते फाफडा खाऊन घेऊया आणि भेटूया.
चला मित्रांनो, मगाचपासून आम्ही बार्गेनिंग करतोय प्रत्येक रिक्षावाल्यांबरोबर, दोघा तिघांना भेटतोय का तर तुम्हाला प्रॉपर माहिती द्यायचं आहे, एकटा आपल्याला फसवू शकतो. तर असं समजलं जर मोठी रिक्षा म्हणजे जे मागं पुढं बसायची हे असतंय, तर त्यांना तुम्ही सांगितलं. आता इथं बघण्यासारखे स्पॉट किती आहेत, तिथले 6 आहेत. ओके. आणि लांबचे, आता लांबच्यामध्ये सुद्धा 4 ते 5 ठिकाण आहेत, ज्यामध्ये असेल द्वारका बेट, जे जिथं द्वारका बुडालेली आणि ते आता बेट आहे, ओखा म्हणून जे काही गाव आहे, शहर आहे, तर त्याच्या पुढं येते ते द्वारका बेट, ते तर आत्ता बंद आहे. दुसरा स्पॉट असेल तुमचा कुठला रे प्रथम, nageshwar mandir, जे आपलं याचं औंढा नागनाथचं मंदिर आहे ज्योतिर्लिंग, त्याच्या धर्तीवर ते म्हणतात हे आहे, खरं मेन ते आहे मित्रांनो.
नागेश्वर.
ओके, तरी सुद्धा ते बघायचं असेल तर तो एक स्पॉट होतोय. दुसरा एक बीच आहे, शिवराजपूर बीच. ओके, त्या बीचला सुद्धा तुम्हाला ते नेतात. आणि एक तलाव आहे, गोपिका तलाव, तर तोही बघण्यासारखा आहे का नाही हे तुम्ही ठरवा, मला तर तो तसा वाटला नाही. आता आम्ही विचारतो तर आम्हाला प्रत्येक जण काय सांगतंय, 1500, 1300, 1200 पर्यंत तयार होतोय. आम्ही किती जण आहे मित्रांनो? मोठे तिघ जण आहेत. ओके, त्यामुळे आम्हाला ते 1200 1300 परवडत नाहीये. तर तुम्ही 6 7 जण 8 जण असाल, अशी मोठी रिक्षा असेल तर तुम्हाला ते परवडू शकतंय. कारण नागराज टेम्पल जे आहे तर ते इथनं 17 किलोमीटर आहे. नागेश्वर टेम्पल जे आहे ते बऱ्यापैकी 17, 18, 20 किलोमीटरच्या आसपास इथं ती ठिकाणं आहेत. त्यामुळे ते त्यांना सुद्धा परवडतंय, तुम्हाला सुद्धा परवडतंय. आता आम्ही काय करतोय, आम्हाला एका रिक्षावाल्याला आम्ही जरा विचारले होते, त्यांना काय सांगितलं, इथनं पुढं जावा, इस्कॉन गेट टेम्पल आहे. इस्कॉन गेट टेम्पलच्या तिथं गेल्यानंतर शेअरिंगमध्ये नागेश्वर नागराज टेम्पलला जाण्यासाठी 30 रुपयामध्ये शेअरिंगमध्ये तुम्हाला ऑटो रिक्षा मिळते. 30 रुपये जायचे, 30 रुपये यायचे, म्हणजे पर पर्सन 60 रुपये झाले. आमच्या तिघांचे 180 रुपयामध्ये आम्ही तिथं जातोय आणि तिथनं परत इथं रिटर्न आल्यानंतर इथले मंदिर फिरायला त्यांना आम्हाला सांगितलं 300 रुपये लागू शकतात. तर चला आता आपण तिथं जाऊया, नागराज टेम्पलला आधी जाऊया, येताना रुक्मिणी टेम्पल करूया. रुक्मिणी टेम्पल एक सांगायचं राहिलं, 2 किलोमीटर इथून आहे, तर तेही करायचं आहे, ते महत्वाचं आहे. आणि मग इथं आल्यानंतर इथले स्पॉट सगळे आपल्याला कव्हर करायचे. चला जाऊया आता त्या इस्कॉन टेम्पलला. इथनं पुढं जावं म्हणून त्यांना सांगितलंय, आपण पुढं जाऊ आणि पुढं जाऊन जे काही 30-30 रुपयाची ऑटो शेअरिंग मध्ये मिळते का ते पाहूया. मित्रांनो, त्या रिक्षावाल्याने सांगितल्याप्रमाणे आपण इस्कॉन गेट टेम्पल पाशी येऊन थांबलोय, गेट पाशी सॉरी. खरं इथं काय रिक्षा लागलेल्या शेअरिंग मधल्या दिसत नाहीत.
माझ्या मते काय वाटतंय, तो म्हणत असेल की ज्या तिकडल्या रिक्षा येतात आणि ज्या जागा असेल तर ते 30 रुपये सोडतात. आता एक 10 मिनिटं आम्ही वाट बघणार की खरोखर तशा आहेत का रिक्षा शेअरिंग मधल्या, आणि जर नसल्या तर मग आपल्याला पुढला काहीतरी विचार केला पाहिजे. बघूया, तुम्हाला अपडेट देतो. तर हे बघा, हे इस्कॉन गेट आहे, टेम्पल इस्कॉन गेट आहे आणि इथून dwarkadhish टेम्पलला पुढं जात आहे आणि इथं खतरनाक ट्रॅफिक आहे. चला बघूया काय आपल्याला गावतंय का बघूया. चला मित्रांनो, आपल्याला काय शेअरिंग मध्ये तिथं लवकर गावलं नाही आणि गावलं ते म्हणजे ते इथला जुगाड गावला. त्याला काय म्हणतात प्रथम म्हणलं तर छकडा का काय छकडा म्हणतात. तर ते ओपन मध्ये होतं, ज्ञाना वगैरे होती, आपल्याला धूळ वगैरे खूप बसली असते अंगावर, त्यामुळे आपण ते अवॉइड केलं. आपल्याला आपल्या बारामतीचे दोन दादा गावलेत बघा. शेअरिंग मध्ये करण्यापेक्षा आम्ही काय केलं की जो काही फेअर होता इथं तर तो शेअर केला. आम्हाला हे 1300 रुपये म्हणत होते, आपण 1200 रुपये मध्ये त्यांना कन्व्हिन्स केलं. त्याच्यामध्ये जसं मगाशी सांगितलं नागेश्वर टेम्पल, परत असेल तुमचं रुक्मिणी टेम्पल आणि इथली 6 टेम्पल, असे आपल्याला 8 ठिकाणे ते फिरवणार आहेत. 1200 रुपये ठीक आहेत. म्हणजे आम्ही आता खूप जणांबरोबर बोललो, भांडलो सुद्धा, खरं त्याच्या खाली यायला कोण तयार नाहीये. याचा अर्थ यांची लॉबिंग आहे, बरोबर ना? आणि ह्या सगळ्यांनी ठरवलंय की एवढाच दर घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त लोक असाल तर ही मोठी रिक्षा परवडते, कमी लोक असाल तर असं आमच्यासारखं आपण जसे दादा गावले तसं तुम्हाला कोणतरी हुडकावं लागेल आणि त्यांच्याबरोबर जो फेअर आहे तो शेअर करावा लागेल. आता आम्ही एवढे बसतोय, खरं रिक्षावाला आम्हाला म्हणलाय की आम्ही अजून एका दुसऱ्याला शेअरिंग मध्ये घेणार. आम्ही म्हणलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. 2 वाजतील असं सांगितलंय. आता जसं काल तुम्हाला सांगितलेलं, इथली मंदिरं बंद होतात 1 नंतर आणि परत 4-5 ला उघडतात. तर आधी आम्ही इथली मंदिरं बघणार आहे आणि then after आपण जाणार आहे नागेश्वर टेम्पलला. चला, पहिलं जे ठिकाण आपल्याला त्यांनी व्हिजिट म्हणजे हे केलं, आणलं, तर ते आहे प्रजापती ब्रह्मकुमारी यांचं जो काही हे असतो विश्वविद्यालय, तर तिथं आणलंय. टिपिकल आहे, शॉर्ट बघून घ्या. म्हणजे जिथं जसं बऱ्यापैकी प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे जिथं असतं, तर अशा प्रकारेच वेगवेगळे हिंदू धर्मातील इन्सिडेंटचे देखावे आहेत आत. छान आहे बघायला. कुठं आणलं तर इस्कॉन गेट टेम्पल म्हणजे जे गेट आहे तर त्याच्या अगदी जवळच आहे. चला जाऊया आता पुढं कुठं नेतात ते पाहूया.
मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी आपल्याला आणलेलं आहे ते म्हणजे स्वामीनारायण टेम्पल. हे जे dwarkadhish टेम्पल आहे त्याच्या पाठीमाग आहे, आपल्या रूमच्या जवळ आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंदिर छान आहे, तर इथं राहण्याची सुद्धा उत्तम व्यवस्था आहे. आम्ही काल चौकशी केली, रूम घेतल्यानंतर परत इथं चौकशी केली तर 1000 रुपयाला इथं 3 बेडची रूम मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, जसं एखाद्या भक्त निवासच्या ठिकाणी संस्थांच्या वातावरण असतं तसं इथं वातावरण वाटतं. family फ्रेंडली जे आपण दरवेळेला म्हणतो तसं आहे. तर सगळ्यात आधी इथं ट्राय करा मित्रांनो. इथला नंबर मिळतोय का बघा इंटरनेटवर, स्वामीनारायण टेम्पलचं भक्त निवास असं सर्च करायचं आहे आणि ते सर्च केल्यानंतर मग इथं रूम मिळते का बघा, अदरवाईज दुसरीकडे रूम घ्या. आणि मंदिर हे दुपारी 1 ते 4 वाजता सुरू असतं, ओके, बंद असतं आणि अदरवाईज ते सुरू असतं, हेही लक्षात ठेवा. चला, तिसरा स्पॉट म्हणजे सिद्धेश्वर महादेव मंदिर. इथं त्यांनी आणलं. छान आहे, जुनं आहे मंदिर, तुम्ही बघत असतील. अतिशय जुनं दिसतंय, वरनं प्लास्टरिंग केलंय त्यामुळे ते थोडंसं वाटताना नवीन वाटतंय, खरं जुनं आहे, 100% जुनं आहे. आणि जाऊन पिंडीला हात लावून वगैरे दर्शन घेता येतं, त्यामुळे सुद्धा मस्त वाटतंय. आणि त्याच्याच बाजूला श्री हनुमानाचं मंदिर आहे, तर हे सुद्धा छान आहे. या नक्की दर्शन घ्या. तिसऱ्या नंबरला इथं आणलंय आपल्याला. आता बघूया चला कुठं नेतोय तो. चला, चौथा स्पॉट मित्रांनो आलेला आहे आपल्याला, गायत्री कुठला प्रथम शक्तीपीठ, गायत्री शक्तीपीठ पीठ.
शक्तीपीठ.
छान मंदिर आहे. आत 3 देवींच्या मूर्ती आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं इथनं व्ह्यू जो आहे तो खतरनाक आहे, म्हणजे फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. आणि बाजूलाच आहे light house, Dwarka light house station असं तिथं लिहिलं आहे बघा. ओके, तर छान आहे स्पॉट, छान आहे, अगदी समुद्राच्या कडेला आहे. आणि इथनं तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. तिकडच्या बाजूला मी दाखवतो तुम्हाला परत. तिथं म्हणजे उभा राहायसाठी, ऑब्झर्वेशनसाठी वगैरे असं त्यांनी छान व्यवस्था केली, तिथून फोटो वगैरे काढू शकता तुम्ही. चला, 4 ठिकाणं आपली झालेली आहेत. आता पुढं कुठं नेतोय ते पाहूया. बघा, खरं एक महत्त्वाची सूचना की आपल्याला सकाळी सुरुवातीला आपण इथली ठिकाणं करतोय का, तर ही मंदिरं बंद होतात. 12 वाजता, 1 वाजता काही मंदिरं बंद होतात आणि परत 4-5 वाजता उघडतात. त्यामुळं आधी हे फिरायचं आहे आणि then after तिकडे आपण जायचं आहे. तुम्हाला जे दाखवलं ते इथनं बघा स्पॉट, फोटो वगैरे छान येतात इथनं.
इकडच्या बाजूला सुद्धा सगळी मंदिरं वगैरे दिसतात बघा. मी आता इथनं दाखवतो तुम्हाला. जे पहिलं दिसतंय शिखर ते आहे लक्ष्मीनारायण मंदिर, आपण जे बघितलं ते. त्याच्या पाठीमागे जे आहे ते dwarkadhish मंदिर मेन. तर अशी सगळी इथं म्हणजे इथली जी लोकल मंदिर आहेत ती इथल्या इथं जवळच्या जवळ आहेत सगळी, म्हणजे तुम्ही पायीसुद्धा फिरू शकता. खरं अगेन चालायची जर तुमची तयारी नसेल तर रिक्षा करा. बघा परिसर बेस्ट आहे आणि इथं रूमसुद्धा आहेत आणि याच्या रूम yatradham.com याच्यावर अवेलेबल आहेत असं त्यांनी तिथं लिहिलं आहे. यात्राधामच्या रूम्स ज्या आहेत त्या आम्ही कधी बुक केलेल्या, ज्यावेळेला रामेश्वरला गेलेलो राहायला, तर रामेश्वरच्या बुक आम्ही यात्राधामवर केलेलं आहे. इथं लिहिलं आहे बघा त्यांनी, गायत्री शांतिवन रूम बुक करू शकता यात्राधामवर. थोड्या महाग असल्या तर परवडतील ह्या रूमा. का परवडतील? कारण सी व्ह्यू आहे, समुद्राच्या अगदी समोर तुम्हाला रूम्स इथं मिळतील. चला जाऊया आता कुठं नेतोय ते पाहूया. पुढल्या स्पॉटला त्यानं आपल्याला गीता मंदिरला आणलं. अगदी पाठीमागे समुद्र आहे, त्याच्या पुढं बीच आहे आणि त्या बीचला लागून हे मंदिर आहे.
आणि तिथे बीच मध्ये पार्क पण आहे.
थोडंसं हां हां तिचं ऐका आधी, पार्क आहे महत्वाचं. तर छान आहे मंदिर, पाठीमागे समुद्र, बीच आणि इथं राहायची वगैरे सुद्धा व्यवस्था आहे. खरं आत्ता विष्णू यज्ञ वगैरे सुरू आहे. खूप साऱ्या ठिकाणी इथं हे जाणून आलं मित्रांनो की रूम्स असतात, खरं इथं यज्ञ किंवा कथा वाचन वगैरे पारायण जसं आपण म्हणतो तर असे उत्सव खूप असतात आणि त्यावेळेला संपूर्ण ते भक्त निवास असेल किंवा ती जी काही धर्मशाळा असेल तर ती बुक केलेली दिसून येते. ओके, त्यामुळं आपण जर एखाद्या ठिकाणी ऑलरेडी राहिलो असेल आणि दुसऱ्या वेळेला तिथंच रूम मिळेल असं डिफिकल्ट होईल. कुणासाठी? भक्त निवास किंवा जे काही हे धर्मशाळा आहेत त्याच्या बाबतीत, हॉटेलच्या बाबतीत असं नसणार आहे, तुम्हाला माहीत आहे. खरं तरीही असू शकतं. इथं खूप ट्रेंड आहे हा कथा वाचनाचा वगैरे, की संपूर्ण एक संपूर्ण परिवार म्हणण्यापेक्षा त्या परिवाराच्या रिलेटेड सगळी भावकी अशी एका ठिकाणी जमते आणि त्यांचं कथा वाचन वगैरे सुरू असतं. त्यामुळे ते संपूर्ण हॉटेल किंवा त्या परिसरातील संपूर्ण हॉटेल्स बुक असू शकतात. जसं आपल्याला सोमनाथला हे झालं, सोमनाथला काय होतं की आपण त्या ठिकाणी गेलो हॉटेलमध्ये त्यांच्या संस्थांच्या, तर ते संपूर्ण हॉटेल बऱ्यापैकी बुक होतं अशा कथा वाचनासाठी. चला आता कुठं नेतोय ते बघूया.
मित्रांनो, bhadkeshwar mahadev अतिशय बेस्ट ठिकाण. dwarkadhish टेम्पल नंतर कशाला व्हिजिट द्यायची आहे तर तुम्हाला इथे व्हिजिट द्यायची आहे. का द्यायची आहे हे सांगायची गरज नाही, तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येत असेल. अतिशय छान व्ह्यू आहे. आणि एक मला खास गोष्ट वाटली इथल्या समुद्राबद्दल, शांत वाटतोय समुद्र इथं. अगेन आत्ता शांत आहे का कायमच असा असतो माहित नाही, खरं एकदम बेस्ट आहे. सेल्फी पॉईंट, फोटो पॉईंट, तुम्हाला फोटो काढायचे असतील, व्हिडिओ करायचे असतील, रील्स करायचे असतील तर हे ठिकाण एक नंबरचं मी सजेस्ट करतोय. आणि मंदिर सुद्धा खूप छान आहे. पिंडीच्या आकारात मंदिर आहे, तुम्हाला दिसतंय. त्यामुळं समुद्राबरोबर फोटो काढा किंवा मंदिराबरोबर फोटो काढा, फोटो चांगलेच येणार आहेत. तर हे झालं आपलं सहावं ठिकाण. आता चला बघूया तो कुठे नेतोय. इन बिटवीन आम्ही रिटर्नची ट्रेन बुक करायचा प्रयत्न करतोय, तात्काळमध्ये झाली नाही आणि प्रीमियम तात्काळमध्ये करायचा प्रयत्न करतोय, खरं सर्व्हर डाऊन झालेला आहे. पेटीएम मधनं ओपन केलं, IRCTC मधनं ओपन केलं, कशातनंही ओपन होत नाहीये. त्यामुळं माझी <laughs> थोडासा चेहरा पडला असेल. खरं बघू चला, उद्या तर आपल्याला जायचं आहे ओखा थ्रू मुंबई, आपल्याला ट्रेन बुक करायची आहे. आता सर्व्हर कधी लाईव्ह होईल ह्याच्यावर हे सगळं डिपेंड आहे. खरं must visit place Bhadkeshwar Mahadev. चला जाऊया पुढं. चला मित्रांनो, रुक्मिणी माता मंदिर दर्शन झालेलं आहे. 2 ते 2.5 किलोमीटर मंदिरापासून आहे, dwarkadhish मंदिरापासून. त्यामुळे इथं यायला थोडेसे जास्त पैसे घेतात जर तुम्ही सेपरेट येणार असाल तर. इथूनच जवळ जे गायत्री मंदिर आहे आपण जे पाहिलं ते आहे. आणि महत्वाचं काय की थोडासा वेळ लागू शकतो इथं, अर्धा पाऊण तास किमान लागू शकतो, त्या हिशोबानं प्लॅन करा. खरं छान आहे मंदिर, छान आहे. जसं dwarkadhish मंदिर आहे त्याच बांधणीचं मंदिर आहे मित्रांनो. आणि गर्दी बघू शकता इथं खूप जास्त आहे, म्हणून मी म्हणतोय की थोडंसं प्लॅन करून या अकॉर्डिंगली. पाऊण तास किमान लागू शकतो म्हणतोय मी. मग जर जास्त गर्दी असेल तर त्याच्यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो. ट्रॅफिक थोडंसं जास्त आहे इथं. चला आता माझ्या मते इथले सगळे पॉईंट झाले. कुठले मंदिराजवळचे. तसा सगळ्यात मंदिरात जवळून लांब असलेला पॉईंट म्हणला तर हे रुक्मिणी मातेचं मंदिर. आणि ह्याच्यानंतर माईट बी आपल्याला ते nageshwar mandir आणि कुठलं प्रथम नाही हेच की आता nageshwar mandir फक्त राहिलं आपलं. तर हे आहे रुक्मिणी मातेचं मंदिर. इथं सुद्धा फोटो काढण्यासाठी चांगलं स्पॉट आहे. मंदिर खूप छान आहे. मंदिराच्या अवतीभोवती काही नाहीये, ओपन आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं इझी जाईल. चला जाऊया, आपली रिक्षा इथं रेडी आहे.
चला मित्रांनो, पोहोचलेलो आहे आपण नागेश्वर जे ज्योतिर्लिंग आहे असं म्हणतात. अगेन मी क्लिअर करतो, जे nageshwar jyotirlinga आहे ते महाराष्ट्रातलं औंढा नागनाथ, कंपॅरिझन करायचं नाही आहे. खरं आलेलो आहे आपण इथं दर्शनाला. तर बघा आल्याला मस्तपैकी अशी महादेवाची उंच मूर्ती आहे आणि त्याच्या पाठीमागं महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढं प्रचंड गर्दी आहे. आता कधी दर्शन होतं हे बघणं याचं राहील. रविवार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की बेट द्वारका बंद आहे. इथं जो श्री कुठला श्रीराजपूर ना, तो जो काय म्हणजे बीच आहे, तर तो बीच असेल हे असेल, एक चांगलं टुरिस्ट डेस्टिनेशन आहे.
काय हा.
त्यामुळं इथली लोक सुद्धा खूप प्रमाणात इथे येत असणार आहेत, त्यामुळं गर्दी झाली. खरं चला आता आपल्याला ह्या क्यू मध्ये लागायची आहे. क्यू मॅनेजमेंट मला इथं चांगली वाटली नाही, खरं बघू. चला आता आज जाऊया आधी आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे. बरोबर 1 तास लागला. गर्दी जशी मागाशी मी तुम्हाला दाखवलं, क्यू दाखवले, गर्दी जास्त आहे. रविवार आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे माणसं बाहेर पडतात, फिरतात. लोकलची आहेत तशी बाहेरची सुद्धा आहेत, उत्तर साईडची जास्त दिसत आहेत. खरं ठीक आहे, चांगलं झालं दर्शन. बाहेरनं जरी मंदिर छोटं वाटत असलं, आतनं खूप मोठं आहे. खरं व्यवस्था थोडीशी तुम्हाला माहीत आहे की पैसेवाले असला तर तुम्हाला आत जाऊन दर्शन आहे, तुम्हाला हात लावू शकता तुम्ही, म्हणजे पाक देवाच्या जवळ जाऊ शकता. पैसे नाही आहेत तर बाहेरनं दर्शन घ्या, अशी व्यवस्था आहे. खरं ठीक आहे मित्रांनो, आपले भोलेनाथ नेहमी आपल्याजवळ असतात. जी पैशाची व्यवस्था होती तर ती 450 रुपयाला आत जाऊन तुम्हाला अभिषेक वगैरे करता येतो पर पर्सन, अशी व्यवस्था आहे. पर पर्सन 450 रुपये मिनिमम अशी व्यवस्था ऐकली आम्ही. तुम्ही बघत ही असाल की कशी वेगवेगळी व्यवस्था आहे आत दर्शनाची. तर चला, छान आहे प्लेस, छान आहे. आजूबाजूला इतर काही नाही आहे असं वाटतंय. आणि मधीच मंदिर आहे.
असा एरिया आहे. आणि अट्रॅक्शन म्हणाल तर मंदिर खूप छान आहे. मंदिराच्या बाजूला मोठीच्या मोठी महादेवाची मूर्ती आहे, त्यामुळं खूप चांगला वेळ स्पेंड होऊ शकतो. चला जाऊया आता. माझ्या मते बऱ्यापैकी ही महत्त्वाची ठिकाणं तुम्ही इथं आल्यानंतर कव्हर करू शकता. ज्याच्यामध्ये तिथली 6 मंदिरं असतील, dwarkadhish मंदिर जे आहे त्याच्या जवळची, त्याचबरोबर रुक्मिणी मंदिर आणि हे नागेश्वर महादेव मंदिर. आता याच्याबरोबर आणखीन कुठली मंदिरं कव्हर करू शकता तुम्ही, किंवा जे काही वेगवेगळे बसेस सर्व्हिसेस आहेत किंवा रिक्षावाले जे सांगतात, तर इथनं असलेला एक बीच, तो बीच असेल किंवा गोपिका तलाव, तो तलाव एक असेल. आता हे दोन गोष्टी आपण करणार नाही. गोपिका तलावाच्या बाबतीत बोलायचं झालं, फक्त तलाव आहे, तिथं काही डेव्हलपमेंट झालेली नाही, त्यामुळे ते आपण अवॉइड करतोय. राहिला प्रश्न बीचचा, तर बीच आपण बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी बघितलेले आहेत. सोमेश्वरला आहे, इथं सुद्धा बीच आहे. तरीही तुम्हाला जर एन्जॉय करायची असेल, तुमची गाडी असेल तर त्या बीचला जाऊ शकता. टिपिकल जो बीच असतो तशा प्रकारचा बीच आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा तारकर्ली वगैरे जसे बीच आहेत तसा बीच आहे. तुम्ही खेळू शकता, आंघोळ करू शकता समुद्रकिनारी, अशा प्रकारची व्यवस्था आहे. आणि तिसरं जे ठिकाण जे राहिलं ते म्हणजे बेट द्वारका, कारण ते आता बंद आहे. तिथं कर्फ्यू वगैरे लागलेलं आहे असं सांगतायत, वेगवेगळी कारणं सांगतायत लोक, आपण ते डिस्कस करायची नाही आहेत. खरं ही दोन ठिकाणं आपण स्किप, तीन ठिकाणं स्किप केली. गोपिका तलाव जे तुम्ही करू शकता, रिक्षा वगैरे ठरवताना त्यात ते गोपिका तलाव इन्क्लूड करतात, जो बीच आहे तो सुद्धा इन्क्लूड करतात त्याच्यात. आणि राहिलं बेट द्वारका, तर बेट द्वारका आत्ता बंद आहे, कारण तेही त्या लिस्टमध्ये असतं. तर ही पर्यटन स्थळं आपण आत्ता कव्हर केलेली आहेत मित्रांनो. आता जायचं आहे रूमवर, आणि रूमवर गेल्यानंतर परत आपण जो काही मेन आपला ब्लॉग आहे तो शूट करणार आहे. चला जाऊया.